नमस्कार, J J Food & Vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. मी Jayashree Jadhav J J Food & Vlogs मध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी मुगाच्या डाळीचा ढोकळा करणार आहे. 5 ते 6 तास डाळ भिजवून घेतलेली आहे आणि त्या डाळीमध्ये मी आता अद्रक आणि हिरवी मिरची, साखर, मीठ, जिरे थोडं टाकून घ्यायला लागले आणि बारीक वाटून घ्यायला लागले. मीठ टाकलं, थोडी हळद टाकायले, जिरे टाकले थोडे, आवाजच आला नाही दिलेला. अर्धा सोडा बेकिंग पावडर टाकली अर्धा चमच, बेकिंग सोडा टाकला अर्धा चमच, आणि लिंबू सत्व टाकायला लागले अर्धा चमचा आणि त्याच्यावरून थोडंसं पाणी टाकायला लागले मिक्सरचं भांडं विसळून सगळं वाटून घेतलं व्यवस्थित बारीक, दोन्ही सगळं मिळून वाटी भरून घेतली होती मुगाची डाळ. हे बेकिंग सोडा वाटल्यास पाण्यात मिसळून टाकला तरी चालेल. मिक्सरमधलं पाणी चमचाभर टाकलं मी. कलर बदलला आणि बघा ॲक्टिव्ह झालं ते लिंबू सत्व. लिंबू सत्व ॲक्टिव्ह झालं की मी पहिलंच ढोकळ्याला पात्र गरम करायला ठेवलं होतं, पाणी गरम करायला ठेवलं होतं, तेल लावून घेतलं होतं केक टीनलाच. फक्त मुगाच्या डाळीचा ढोकळा आहे हा. याच्यात तेल पण टाकायचं मी विसरले. एक पोह्याचा चमचा किंवा 2 पोह्याचे चमचे तेल टाका, घशात बसत नाही. 20 मिनिट मी 10 मिनिट फास्ट ह्याच्यावर केलं आणि 10 मिनिट स्लो ह्याच्यावर केला. हे बघा चिटकत नाही, छान तयार झाला. थंड करून घ्यायचा. याच्यावर केक टीनमध्ये ठेवल्या ठेवल्या ढोकळा होण्यासाठी लाल मिरची पावडर पण टाकायची आवडत असेल तर, पण माझी हिरवी मिरची मी जास्त टाकल्यामुळं टाकली नाही वरून लाल मिरची.
आता सर्व कडा मी रिकाम्या करून घ्यायले.
चला आपण कडा मोकळ्या करून घेऊ. थंड झालंय. एकच वाटी डाळ होती, भांडं मोठं झालं.
मी घरचीच डाळ वापरली हा, मुगाची सालीसहित.
आपण उलतच आहे का बघू.
जेवढी निघल तेवढी साल काढली, बाकीची राहू दिली. कलर मॅटर करत नाही, तिथलं पौष्टिक आणि पौष्टिक तत्व आणि खमंगपणा मॅटर करतो. बघा जाळी छान पडलेली आहे. एका वाटीचं तर केलेलं आहे मी. भांडं मोठं असल्यामुळं तुम्हाला वाटत असेल फुगलेलं नाही, पण भरपूर स्पॉन्जी आणि फुगलेलं आहे आणि खायला पण खूप टेस्टी होतो हा. ज्यांना हरभऱ्याची डाळ वातड आहे, संधिवात आहे, ज्यांना चालत नाही, मी हा आईसाठी केलेला आहे ढोकळा. खरंच सांगू का, खूप छान झाला होता ढोकळा. माझा ह्याचा व्हॉइस आवाजच गेला म्हणून डबल आवाज मी टाकत आहे. खूप आवडला सगळ्यांना. आता तुम्हाला आवडत असेल तर याच्यावर पाणी टाकायचं. मी पाणी टाकलं नाही कारण माझा ऑलरेडी स्पंजी आणि खूप छान झाला होता ढोकळा, पूर्ण जाळी पडली होती म्हणून मी फक्त जिरे मोहरीचा तडका टाकला आहे. माझ्या आईला साखर गोड पाणी शुगरमुळं खायचं नव्हतं म्हणून मी फक्त जिरे मोहरीचा तडका मारला आणि मिरची ऑलरेडी मध्येच टाकलेली होती म्हणून मी नाही टाकलं जास्त. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि करून बघा, खूप छान होतं.